संपूर्ण राज्याला तिच्या नृत्यातून वेड लावणारी प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिचा काल दिनांक 30 ऑगस्ट रोजी जालन्यातील आझाद मैदान या ठिकाणी दहीहंडीच्या निमित्तानं शो होता. या शोमध्ये पोलिसांकडून जोरदार लाठी हल्ला करण्यात आला. काय हे नेमकं प्रकरण आहे, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मित्रांनो, काल गौतमी पाटील ह्या दहीहंडीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जालन्यातील आझाद मैदान या ठिकाणी शोसाठी आल्या होत्या. त्या ठिकाणी अतिउत्साही तरुणांनी शोच्या दरम्यान अतिउत्साहीपणामुळं हुल्लडबाजी करण्यास सुरुवात केली. या संदर्भातली अधिकची माहिती अशी देखील आहे की गौतमी पाटील यांचा कार्यक्रम बघण्यासाठी आलेल्या जालना शहरातील काही तरुणांमध्ये अगोदर आपसापसामध्ये बाचाबाची झाली. या बाचाबाचीचं रूपांतर भांडणामध्ये झालं आणि त्यावरूनच एकंदरीत या सगळ्या कार्यक्रमामध्ये गोंधळ उडाला. त्यानंतर गौतमी पाटील यांचा कार्यक्रम मधामध्ये स्टॉप करण्यात आला आणि त्यानंतर या तरुणांना हुसकावून लावण्यासाठी पोलिसांनी जोरदार त्यांना लाठी हल्ला करावा लागला. या शो दरम्यान स्टेजवरून वारंवार शांततेचे आवाहन करण्यात आल्याच्या नंतर देखील गर्दीतले अतिउत्साही तरुण त्यांचा गोंधळ काही थांबवायला तयार नव्हते. त्याच्यामुळंच त्यांना टळून लावण्यासाठी पोलिसांनी हा हल्ला केल्याचं सांगितलं जातं आहे. या संदर्भातली अधिकची माहिती अशी देखील समोर येत आहे की स्टेजवर नृत्य करत असलेल्या महिलांवरती गर्दीतील अतिउत्साही आणि हुल्लडबाज तरुणांनी ग्राउंडवरील खडे आणि चिल्लर फेकण्यास सुरुवात केली. त्यामुळे देखील हा लाठी हल्ला पोलिसांना करावा लागल्याचं बोललं जात आहे. गौतमी पाटील यांच्या कार्यक्रमादरम्यान जालन्यामध्ये झालेल्या या लाठी हल्ल्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर मित्रांनो, चला भेटूयात एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन टॉपिकवरती. तुर्तास धन्यवाद.